काल परवा जे भारतीय जनता युवा मोर्चाच्या काही गुंडांनी मुंबई काँग्रेस कार्यालयावर अ, दगडफेक केली आणि भ्याड हल्ला केला, त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करीत आहोत. तसेच मुंबईच्या लोकप्रिय खासदार, मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षाताई गायकवाड या निव्वळ निव्वळ दलित समाजाच्या असल्यामुळं द्वेषभावनेतून त्यांच्या फोटोवर काळी शाई फेकून त्यांनी अ, एक प्रकारे स्वतःची जातीय मानसिकता दाखवलेली आहे. या ठिकाणी आम्ही आदरणीय राहुलजी गांधी आणि मुंबई काँग्रेसच्या लोकप्रिय अध्यक्षा, यशस्वी अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांना आम्ही दुग्धाभिषेक करून या ठिकाणी अ, या जातीय मानसिकतेचा निषेध करीत आहोत. अ, आणि हा निषेध करीत असताना आम्ही हे दाखवून देण्याचा प्रयत्न करीत आहोत की तुम्ही कितीही आमच्या याला अ, काळं फासलं तरी आमचं नेतृत्व हे दुधासारखं स्वच्छ आहे आणि दुधासारखं स्वच्छच राहील.
स्वस्ति न इन्द्रो विदश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु बृहत्.
काय सांगाल, जसं तुम्ही आज हे कार्यक्रम इथे घेतला, अ, दूध दूध अभि अभिषेक केला तुमचा नेत्यांवर, काय अ, अ, नेमकं काय कारण आहे ह्या कार्यक्रम घ्यायचं?
एकोणीस तारखेला जी घटना घडली मुंबई काँग्रेसवरती, भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते ज्या प्रकारे हल्ला केला, या हल्ल्याचा तर पहिली गोष्ट आम्ही निषेध करत आहे आणि सर्वप्रथम या सरकारचाच निषेध करत आहे. कारण आज तुम्ही बघ बघत आहेत की संसदमध्ये ज्या गोष्टी घडायला नव्हते, ज्या घटनेच्या बाहेर प्रकरण घडत आहे, म्हणजे ही लोकं संविधानाला मानणारी लोकं नाही आहेत. ही लोकं नुसता प्रत्येक गोष्टीला काय नाही करून, कुठल्याही गोष्टीला करून आमच्या आदरणीय नेते राहुलजी गांधी यांच्यावरती वारंवार वार करत आलेले आहेत. पण आमचा जो नेता आहे, जो पक्षाने जो नेता ठरवलेला आहे, जो राहुल गांधीजी आमचे आमचे आज राहुल गांधीजी जे काम करत आहेत या पुऱ्या देशामध्ये, आज त्यांनी ब- भारत जोडो यात्रा काढली. आज त्यांच्या पोटात दुखतं आहे त्यांच्या की एवढं मोठं समाज आमचा ओबीसी समाज, आमचा S C S T O B C समाज, सगळे समाज बांधव आज काँग्रेसला समर्थक आहेत. आणि आम्ही ह्याचा जाहीर निषेध करत आहे की जे गोष्ट जे घडणारी नव्हती, ज्या आमच्या आज लाडक्या वर्षाताई गायकवाड जी मुंबई अध्यक्ष आहे आणि आमची इकडची अ, सा स्थानिक सां सांसद आहे, तर त्यांचा आम्ही आज दूध अभिषेक करून हा कार्यक्रम संपन्न केला. कारण येणाऱ्या काळामध्ये, भविष्यामध्ये ही आंबेडकरी जनता आणि आम्ही लोक काही करू शकतो हे आज आम्ही दाखवून देणार आहे त्यांना की येणाऱ्या काळामध्ये आ- हम लढेंगे और जीतेंगे भी.